ए मा, तुझे बाल कुठं आहे ग?
चिवळीचा पण.
तुला पिण्यासाठी नको. गप. का काढते? तू का काढते ते सांग.
काय झालं? नीट नीट कर, नाही वरून सगळं नको काढू जा. चला या लाईव्हला सर्वांनी, आपली Marathi Sanskruti या लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे मनापासून. सर्वांना नमस्कार. नमस्कार सर्वांना. नमस्कार. प्रशांत पवार, प्रशांत दादा कुठून आहात तुम्ही? आपली Marathi Sanskruti या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. नमस्कार. सातारा. चहा झाला का दादा तुमचा? त्याला दिलं होतं का आता खायला?
नव्हतं दिलं वाटतं.
बघ आला, पकडते होतो. इथं ठेवू नको, आतमध्येच ठेवू 2 मिनिट. इथं उडी मारून सगळं होईल.
जेवण नाही
तिथं बस मग. बस ताटात उडी मारून बस. आपली Marathi Sanskruti या चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, सर्वांनी जाऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. किती चाललंय बघ त्यांचा गोंधळ. तुम्ही टाकून दे म्हणलं तुम्हाला.
तुला सांडले.
पाणी सांडलं. हं?
चहा वगैरे झाला का सर्वांचा? नक्की सांगा. मेसेज करा, मेसेज. लाईव्ह असतील त्यांनी. प्रशांत दादा, तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे का? हो का? बरं बरं, धन्यवाद मनापासून सबस्क्राईब केल्याबद्दल. तुमचे व्हिडिओ पाहिले, कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. ए का प्रशांत दादा, व्हिडिओ कसे वाटले आमचे नक्की सांगा. व्हिडिओ पाहिले ना तुम्ही, कसे वाटतात? मेसेज करा लाईव्हला असतील त्यांनी. वेगवेगळे विषय घेत जा म्हणजे कसं नक्की सांगा, तसं बदल करू आम्ही व्हिडिओमध्ये आमच्या. वेगवेगळे विषय म्हणजे नेमके कसे? नक्की सांगा, तसं आम्ही चेंज करू व्हिडिओमध्ये वेगवेगळे विषय. नेमके कशा पद्धतीने तसं सांगितलं तर बरं होईल, म्हणजे कळेल ना.
Marathi संस्कृतीचे प्रत्येक महिन्यात वेगवेगळे सण उत्सव असतात, वेगवेगळ्या प्रथा असतात, त्यावर व्हिडिओ करा. ओके, चालेल. आधी आपण आधी पण व्हिडिओ केलेले आहेत तसे प्रत्येक गौरी गणपतीचे, प्रत्येक सणाचे आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण पहा जाऊन.
तसंच
पटकन उरक म्हणतात. नक्कीच प्रशांत दादा, आधी व्हिडिओ तसे अपलोड केलेले आहेत, जाऊन पहा तुम्ही चॅनलला. आता सण सुरू होतील मग त्यावेळेस प्रत्येक व्हिडिओ असणारच आहे सणासुदीवर. आता सण सुरू होत होतील श्रावण महिन्यात. व्हिडिओ आहेत आपले नाही का, पहा जाऊन एकदा. सविताताई नमस्कार. चहा झाला का सविताताई? लाईव्ह डन, धन्यवाद सविताताई. झाला का ताई चहा? हो माझा झाला, तुमचा झाला का सविताताई चहा? आपली 20 मिनिटाची लाईव्ह आहे, 12 मिनिटं झालेली आहेत. 5 मिनिटांनी बॅक जाईन मी परत, मग 8:30 वाजता लाईव्हला येईन. 8:30 ते 9:30च्या दरम्यान येईल मी लाईव्ह. असा टाईम काय फिक्स नसतो. तुमचा झाला का चहा सविताताई? नक्की सांगा. त्याला दे ना मग, तोपर्यंत बसणार. आत्ता घ्यायचा आहे ताई चहा. बरं का सविता ताई? बर बर, घ्या चहा, मस्त आलं टाकून चहा करा. आम्हाला पण पाठवून द्या चहा.
तर व्हिडिओ अपलोड झालेले आहेत बघा जाऊन चॅनलला नवीन व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सविता ताई छान दिसताय ताई. धन्यवाद सविता ताई. व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत सविता ताई, जाऊन पहा, लाईक करा, कमेंट पण करा. जे लाईव्हला नवीन असतील त्यांनी पण सबस्क्राईब करा जाता जाता. मनोहर दादा नमस्कार, लाईक डन. धन्यवाद मनोहर दादा. हो ताई नक्की. मनोहर दादा नमस्कार. सविता ताई, सविता ताई, मनोहर दादा नमस्कार. हो नक्की ताई, हो नक्की पहा सर्वांनी जाऊन व्हिडिओ. आत्ताच अपलोड केलेले आहेत बघा. लाईव्ह झाले की पटकन बॅक जाऊन बघा तुम्ही, सर्वांना आवडतील व्हिडिओ. रात्री बघते ताई व्हिडिओ. हो चालेल सविता ताई, बघा. आत्ता परत एकदा चहा करत आहे ताई. हो का दादा? ते दोघी गेले का?
कसलं?
खाली नाही आहेत का?
दुकानात कोण आहे?
मी बघितलं नाही खाली.
असतील खाली.
तिथंच पिशवी आहे त्यांची.
सगळं
हम्म.
पप्पा जाता जाता ही पिशवी घेऊन जावा.
कसली?
पाण्याची.
हा मग इथंच आहेत ना, ते खालीच आहेत. पिशवीच आहे म्हटल्यावर. मनोहर दादा आत्ता परत एकदा चहा करत आहे. बर बर दादा, करा चहा.
पप्पा
मस्त आलं घालून चहा करा. हे बघते खायला लागला. इथे ये वर, तू देते तिला. चल हे पिल्लू, ये मग तुला, चल तुला देते खायला ते. चल बस इथं, इकडं बस इथं. इथं दे बघ, बस. तोपर्यंत त्यांना खाऊन झालं सगळं आतमध्ये ड्रॉवरमध्ये. Okay bye, take care. बघ आमच्या क्यूट क्यूट मांजर खाऊ का ते त्याचा.
ओके सविताताई, भेटू पुढच्या लाईव्हमध्ये लवकरच. हो सविताताई, या 8:30 ते 9:30च्या दरम्यान लाईव्ह चेक करा तुम्ही, मी असणारच आहे. तर मी पण बॅक जाणार आहे, भेटू आपण पुढच्या लाईव्हला. तर मी पण बॅक जाईन 5 मिनिटांनी, 5 नाही 2च मिनिटांनी. भेटू मग परत 8:30 वाजता, 8:30 ते 9:30च्या दरम्यान कधी पण. वेळ काही फिक्स नाही, 8:30 किंवा 9:30. ओके ताई, बाय बाय. सविता ताई बाय बाय, काळजी घ्या. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. तर चला बाय सर्वांना, भेटू आपण परत संध्याकाळी, रात्री भेटू 8:30 वाजता. वेळात वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हला सर्वांची आभारी आहे. असाच सपोर्ट करा सर्वांनी, मला पण करा, आपल्या ताई दादा आहेत त्यांना पण करा, एकमेकांना सपोर्ट करा. भेटू आपण परत नंतरच्या लाईव्हला.
काय उघडू लाल उघडू.
सोड गं, झालं तिचं. तर बाय सविता ताई, मनोहर दादा.
सचिन.
ओके, बाय बाय सर्वांना, भेटू आपण परत 8:30 वाजता लाईव्हला. बाय. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. बाय.